नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतल्स फूड कॉर्नरमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर स्पेशल पांढरा रस्सा. त्याआधी मी कोल्हापूर स्पेशल तांबड्या रस्स्याची रेसिपी माझ्या व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेली आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी या रेसिपीमध्ये भरपूर टिप्स ट्रिक्स तुमच्याशी शेअर केलेले आहेत, जशा की पांढरा रस्सा फुटू नये, नारळाचं दूध घातलं की पांढरा रस्सा फुटतो, त्यासाठी काय करायचं तेही सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी गरम पाणी ओतून याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे. वाटपामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि मी दीड चमचा खसखस भिजत घातलेली आणि 10 ते 15 काजू घेतले होते, ते भिजत घातले होते. ते आणि लसूण, आलं हे सगळं मी मिक्स वाटून घेणार आहे. त्याच्यासोबतच मी काळी मिरीही वाटून घेणार आहे. पाहू शकताय कमीत कमी 15 ते 20 काळ्या मिऱ्या इथे आहेत. आपलं वाटप तयार झालेलं आहे, वाटपही झालेलं आहे आणि मी आपलं मिक्सरचं भांडं आहे तेही धुवून घेतलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचं आपल्याला वाटून घेऊन दूध काढून घ्यायचं आहे. नारळाचं दूध आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. कोणी कोणी डायरेक्ट खोबरं वाटून घालतात, परंतु नारळाचं दूध काढून वापरलं की आपली रेसिपी छान होते. आता मी कमीत कमी 2 वेळा हे खोबरं वाटून घेऊन त्याचं दूध काढून घेणार आहे. असं छान गाळून घ्यायचं आहे. तुम्ही गाळणीने गाळा, रुमालाने गाळा, कशानेही गाळून घेतलं तरीही चालेल. आता एवढं मी सगळं गाळून घेणार आहे. खोबरं 2 वेळा मी वाटून घेणार आहे. आपल्याला पाहायचे आहेत आता फोडणीसाठी आपल्याला कोणते कोणते गरम मसाले लागणार आहेत ते. इथे मी दालचिनी घेतलेली आहे, 5-6 लवंगा घेतलेल्या आहेत, परत 8-9 काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडासा कांदा मी फोडणीला यामध्ये घालणार आहे. आपले खडे मसाले छान परतले की मग मी यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत त्या जस्ट फोडून घालणार आहे, कापून घालायच्या नाहीयेत, ते लहान मुलं मग पिताना मध्ये मध्ये येतात, त्याच्यामुळे जस्ट फोडूनच घालायच्या आहेत आपल्याला. आणि तिखटासाठी आपण काळी मिरी तर वाटून घातलेलीच आहे.
यामध्ये मी आता एक जो चिरून घेतलेला कांदा आहे तो छान परतून घेणार आहे. थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे. कांदा छान परतला की मग त्यामध्ये आपण घालणार आहोत जे आलं, लसूण, काजू आणि खसखसची जी पेस्ट केली होती ती. तुम्ही थोडेसे काजू, थोडेसे मगज बी घेतली तरीही चालेल, परंतु मी फक्त काजू घेतलेले आहेत. तेही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपली पेस्ट छान परतून झालेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आधी नारळाचं दूध घालायचं नाहीये, त्याने आपलं पांढरा रस्सा फुटू शकतो. तर त्याआधी आपल्याला मटणाचा स्टॉक यामध्ये घालायचा आहे. मटणाच्या स्टॉकला एक छान अशी उकळी आली की मग आपल्याला नारळाचं दूध यामध्ये हळूहळू घालायचं आहे. आता यामध्ये अंदाजानुसार थोडंसं मी मीठ घालणार आहे. आपण मटण शिजवताना त्यामध्ये मीठ घातलेलं होतंच. पाहू शकताय आपल्या पांढऱ्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस थोडा कमी करायचा आणि मग हळूहळू आपल्याला नारळाचं दूध यामध्ये ओतायचं आहे. अगदी हळूहळू ओतायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे, कंटिन्युअस हलवायचं आहे, जेणेकरून आपला पांढरा रस्सा आहे तो फुटणार नाही. पाहू शकता अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला कोल्हापुरी स्पेशल पांढरा रस्सा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. पाहू शकता किती सुंदर आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे.